लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मकर संक्रांतीच्या सणानंतर साजरा केला जाणारा हळदी कुंकाचा उत्साह महिला वर्गांमध्ये अतिशय लोकप्रिय. या हळदी कुंकाच्या निमित्तानं महिला या एकत्रित येतात, सुखदुःखांची देवाणघेवाण होते. त्यामुळे या हळदी कुंकाच्या सोहळ्याची सर्वच जण आतुरतेनं वाट पाहतात. shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रणित रायगड प्रतिष्ठानच्या वतीनं समाजसेविका वैशाली समाधान देवरे, महानगर प्रमुख समाधान देवरे यांच्या वतीने प्रभाग क्रमांक दहा मध्ये तब्बल दहा हजार भगिनींच्या घरोघरी जाऊन हळदी कुंकू लावत त्यांना वाण देण्याचा अनोखा सामाजिक उपक्रम हाती घेण्यात आलेला आहे. हळदी कुंकवाच्या निमित्तानं सर्वांना एकत्रित बोलावून एकाच ठिकाणी गर्दी न करता प्रत्येक महिलेचा सन्मान झाला पाहिजे या हेतूनं परिसरातील प्रत्येक भगिनीच्या घरी जात वैशाली समाधान देवरे यांनी हितगुज करत हळदी कुंकू केला आहे. त्यानिमित्तानं महिलांच्या समस्या देखील जाणून घेण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. तसेच परिसरातील असलेल्या अडचणींविषयी देखील माहिती घेण्यात आलेली आहे. दरम्यान वैशाली समाधान देवरे यांच्या या हळदी कुंकाच्या अनोख्या पद्धतीचं सर्वत्र कौतुक केलं जात असून तब्बल दहा हजार महिला भगिनींच्या घरी जात त्यांना वाण देत हळदी कुंकू करत एक नवीन पायंडा या निमित्तानं वैशाली देवरे यांनी घालून दिला आहे. देवरे कुटुंबाच्या या अनोख्या संकल्पनेचं परिसरातून विशेष कौतुक केलं जात आहे. तुषार ढेपले, nashik news, Satpur.